हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण निघालेलो आहोत एक नवीन गोष्टीची सुरुवात करण्यासाठी, जी बराच काळ झालं थांबलेली होती, पण कुठेतरी काही वर्षापूर्वी ती गोष्ट, ती इच्छा पूर्ण करण्याची इच्छा होती, ती गोष्ट पूर्ण करण्याची इच्छा होती, पण बराच काळ उलटलेला आहे, साधारण दहा वर्ष गॅप झालेला आहे, पण तरीसुद्धा त्या गोष्टीची आपण नवीन सुरुवात करणार आहोत. तर ती गोष्ट काय आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण तुम्ही बघू शकताय समोर दिसणारे नजारे इतके सुंदर आहेत ना, म्हणजे माहोलच होऊन जातो असं, अशा प्रकारचे दृश्य आहेत सगळे. मी जिथे राहते तिथून हा सगळा परिसर अगदी जवळ आहे. खूप सुंदर आता पावसाची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर निसर्गात छान छान हिरवळ पसरायला सुरुवात झालेली आहे, पण त्याबरोबरच जी जंगलातली झाडं आहेत त्याला छान अशी हिरवळ, म्हणजे तिथे छान मस्त अशी हिरवळ दिसते आहे. तर हा परिसर आहे साधारण तळेगाव दाभाडे या एरियामधला. तर खूप सुंदर डोंगर दिसतात आजूबाजूचे आणि त्यानंतर मस्त असं पावसाचं वातावरण. आहा, विचार विचारूच नका, विचारायला पाहिजेच नको, फक्त आहे ते एन्जॉय करायला हवं. बघू शकताय तुम्ही किती सुंदर दिसतंय. त्यानंतर मी अशा सुंदर सुंदर मस्त अशा रील शूट केलेल्या आहेत. त्या त्या रील बघण्यासाठी तुम्हाला स्नेहलता संदीप या इन्स्टा I डीवरती भेट द्यायला लागेल. तिथे सुंदर सुंदर अशा रील्स तुम्हाला बघायला मिळतील, आवर्जून जाऊन बघा. आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल स्नेहलता संदीपला, तर आवर्जून सबस्क्राईब करा, कारण मी काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न कर करत असते प्रत्येक वेळेस. पण आपण सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यामध्ये एवढे उथळापुतळं होत नाही, पण आज काहीतरी नवीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की दहा वर्षांचा काळ गेलेला आहे. बारावी आणि डी एडनंतर मला ग्रॅज्युएशन पूर्ण करण्याची इच्छा होती, पण ते झालं नाही. पण आत्ता मी परत ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेते आहे. म्हणजे शिवमचे बाबा आणि मी, आम्ही असं दोघंही ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेत आहोत, कारण त्यांचंही बारावीनंतरचं शिक्षण अपूर्ण राहिलेलं होतं आणि माझंही. तर मग आता बराच वेळ गेलेला आहे, पण तरीसुद्धा जर आपल्याला ती संधी मिळते आहे तर घ्यायला हरकत नाही. तर आ आज इथे आम्ही आलेलो होतो तळेगाव दाभाडेला वाय सी एमचं कॉलेज आहे, विद यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ म्हणून आहे. तर तिथे ॲडमिशन घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर ॲडमिशन वगैरे केलं. खरं तर जे वय असतं आपलं अभ्यासाचं वगैरे, त्या वयात खूप छान आपण अभ्यास करून सगळ्या गोष्टी करू शकतो, पण काही हरकत नाही, बराच वेळ गेलेला आहे, पण करूयात प्रयत्न.
दहा वर्षानंतर परत शिवमच्या अभ्यासासोबत माझ्याही अभ्यासाला सुरुवात होणार आहे असं म्हणू शकताय. आणि खूप वर्षानंतर अशा कॉलेजच्या कॅम्पसमध्ये मी जाते आहे, कारण डी एडचा दाखला घ्यायला गेल्यानंतर मी कोणत्याच कॉलेजमध्ये विशेषतः प्रवेश केलेला नाही आहे. त्यानंतर लग्न, त्यानंतर शिवम, शिवमची शाळा, शिवमचे काही हेल्थ इश्यूज, त्याचमध्ये बराच काळ गेलेला आहे माझा. साधारण सात वर्ष, सात साडेसात वर्ष त्यातच गेलेले आहेत. पण म्हटलं चला कुठेतरी जी गोष्ट थांबली आहे, जी गोष्ट पूर्ण करायची इच्छा होती ती करूयात म्हटलं. तर कॉलेजचा कॅम्पस अगदी सुंदर आहे, मस्त आहे. तर परत एकदा मी ॲडमिशन घेते आहे, परत एकदा ती शाळा फक्त एकच असणार आहे की शिवम चे बाबा म्हणजे शाळा करताना शिवमचे बाबा माझ्यासोबत असणार आहेत, मी एकटी नसणार आहे. आम्ही दोघंही सोबत शाळेत जाणार म्हणजे कॉलेजला जाणार आहोत, कॉलेज पूर्ण करणार आहोत. तर ही एक गोष्ट चांगली आहे माझ्यासाठी. तर बघू शकताय खूप छान कॅम्पस आहे कॉलेजचा. तर हा ॲक्च्युली व्हिडिओ आहे ना <laughs> शिवमने काढलेला आहे वाटतं. त्यानंतर मग रस्त्यात जांभळं करवंद वगैरे खूप सारी दिसत होती. म्हटलं घेऊयात, कारण वर्षातनं एकदा येणाऱ्या गोष्टी असतात त्या सगळ्या, आणि रानवे मेवा आहे हा, तर तो घेऊया. तर या ताईंकडे आम्हाला अगदी छान मिळाला. करवंद तर मला फार आवडतात बरं का. तर करवंद आणि जांभळं घेतली आणि त्यानंतर घरी आलो. जसं की तुम्हाला माहितीच आहे की शिवमचंसुद्धा मी मराठी शाळेत ॲडमिशन करते आहे. तर ते ॲडमिशन घेण्यासाठी आम्ही मला जायचं होतं, त्यामुळे घरीसुद्धा लवकर पोचायचं होतं. तर ह्या ताईंचीसुद्धा मी एक छोटीशी रील शूट केली, तीसुद्धा तुम्हाला स्नेहलता संदीप ऑफिशियल याच पेजवरती बघायला मिळेल. त्यानंतर शिवमला टेस्ट करायला दिलं, पण शिवमला एवढं आवडलं नाही ते. <laughs> त्याचं तोंड तुम्ही बघू शकताय. तो ना असं छान आहे छान आहे म्हणतो, खरं तर त्याला मला नाही म्हणायला आवडत नाही, पण त्याला टेस्ट नव्हती आवडली. मग मी त्याला सांगत होते की जांभळं खाल्ली की जीभ कशी होते. त्यानंतर जेवण वगैरे करून मी परत शिवमच्या ॲडमिशनसाठी गेली. तर दुपारची सुट्टी, दुपारचा गोंधळ सगळा चालू होता.
दुपारची जेवणाची सुट्टी झालेली होती एक ते दोन. माझ्या ते लक्षात आलं नाही आणि मी लवकर गेले तिथे ॲडमिशनसाठी. आम्ही हे ज्या दिवशी ॲडमिशनसाठी गेलेलो होतो त्या दिवशी ॲडमिशनला जरा लेट होत होतं आणि शिवमच्या बाबांना ड्युटी होती आणि तिथेही ॲडमिशन होणार नव्हतं लगेच, त्यामुळे मग त्या दिवशी ॲडमिशन काही झालं नाही. तर दुपारची सुट्टी झालेली होती, मुलांचा बऱ्यापैकी गोंधळ चालू होता. आणि इथे मी शिवमशी बोलत होते, त्यामुळे तो व्हिडिओ व्यवस्थित आला नव्हता. खरं तर शाळा छोटी आहे, मुलं थोडेच आहेत, पण बघूयात आता कसं होतं आहे, कारण आम्हाला स्वर्णातमध्ये खूप छान रिस्पॉन्स मिळतो आहे, मुलांकडनं खूप छान गोष्टी करून घेतल्या जात आहेत आणि शिवमसाठी तेच गरजेचं आहे आत्ता सध्या. खरं तर ह्या मुलांना बघून आमच्या शाळेचे दिवस मला आठवत होते. त्यावेळेस खरं तर डोक्यात काही विचार नाही, टेन्शन नाही, काहीच नाही. तेव्हा खरं तर आपल्याला मोठं व्हायचं असतं, मोठं व्हायचं असतं, बाहेर पडायचं असतं. पण ज्यावेळेस आपण खरंच मोठं होतो, त्यातून बाहेर पडतो, त्यावेळेस असं वाटतं की यार खरंच तेच जग खूप सुंदर होतं, तेच आयुष्य खूप छान होतं. बघा ना, ती मुलं कसलाही विचार न करतात मस्त खेळतायत, बागडतायत, मस्ती करतायत, मज्जा करतायत आणि ते दिवस नाही येणार आहेत परत, हे त्यांना माहिती नाही आहे. आज मी माझ्या समोर त्या मुलांना जेव्हा बघते ना तेव्हा असं वाटतं यार मी पण हे आयुष्य जगलेली आहे. माझीही पूर्ण शाळा जिल्हा परिषदेच्या शाळेत झालेली आहे. दहावीपर्यंत पण जिल्हा परिषदेची शाळा होती. प्रा पहिले प्राथमिक विद्या मंदिर, त्यानंतर आमची शाळा होती जनता विद्यालय शाळा होती आमची, मराठा विद्याप्रसारक समाजाची, नाशिकमध्ये आहे ती शाळा. तर तिथेच सगळं बालपण गेलेलं आहे माझं. त्यामुळे खरंच खूप छान वाटत होतं त्या मुलींना. आम्हीसुद्धा हे सगळं खेळलेलं आहे आणि शिवमसुद्धा खूप छान एन्जॉय करत होता त्या मुलांमध्ये, म्हणून खूप छान वाटत होतं. हे गेलेले दिवस परत येत नाहीत, त्यामुळे कोणी लहान बाळ जर असेल तुमचं तर तुम्ही त्यांना सांगा, म्हणजे तुमच्या मुलांना फक्त अभ्यास अभ्यास एका अभ्यासामध्ये गुंतवून ठेवू नका. मित्र मैत्रिणी मुलं आणि मला असं वाटतं की आत्ताच्या आयांना जर ते समजते की आपले छान ग्रुप तयार होतात तर त्यांच्या मित्रमैत्रिणीसुद्धा जोडून ठेवा. तुम्ही त्यांचे नंबर, कॉन्टॅक्ट नंबर्स घेऊन ठेवा आणि ते जोडून ठेवा. तर इथे मुलं खूप जास्ती आगाऊपणा करत होते, तर असं पण करायला नको, हे चुकीचं आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नवीन काहीतरी घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.